दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर स्वामी. चक्रधर स्वामींच्या काळात एका वाघाने धुमाकूळ घातला होता. तेथील लोकांना मंदिरात येऊ देत नव्हता तो वाघ. चक्रधर स्वामींनी त्या वाघाला कसे आवरले याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. परत ते लोक कसे काय घडले, इतिहास त्या काळचा मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. आपल्या महाराष्ट्राच्या जवळ आणि एक आंध्र प्रदेशच्या सीमेवर सुकळी गावात होते. भंडारा जिल्ह्याच्या सरहद्दीवरच्या भागावरच्या डोंगरात ते गाव वसलेले होते. खूप मोठे जंगल, सर्वकडे झाडे झुडपे होते. तेथील आदिवासी लोक लहान लहान झोपड्या करून राहत होते. भिवेश्वरांचे तेथे एक मंदिर होते. त्या मंदिरात लोक दररोज पूजा करायला, आरती करायला जात असत, देवाचे दर्शन घ्यायला जात असत. परंतु तेथे एक असा वाघ होता. त्या वाघाच्या भीतीपोटी लोक तिथे जाण्यास दूर होऊ लागली. मंदिरात हळूहळू गर्दी कमी होऊ लागली. वाघाच्या भीतीने लोक आवाज करत जात असे, म्हणजे वाघाला कळेल माणसे खूप आलेली आहेत, त्यापेक्षा भीतीने तो वाघ जात असे. मग ते तिथे पूजा आरती काय असेल ते त्यांचे सर्व काही करत असत. एके दिवशी श्री चक्रधर स्वामी त्या मंदिराकडे आले. तेथील लोकांनी सांगितले, बाबा तुम्ही जाऊ नका, खूप मोठा वाघ आहे, तो खाऊन टाकेल. आम्हीही त्यांना खूप भीतात. चक्रधर स्वामींनी त्यांचे ऐकले नाही. चक्रधर स्वामींनी त्या मंदिरात मुक्काम केला. लोकांना वाटले श्री चक्रधर स्वामी चे काही झाले तर नसेल ना, म्हणून लोक सर्वजण सकाळी तेथे पाहायला गेले, काय झाले का नाही पाहायला. लोकांनी पाहताच आश्चर्यचकित झाले सर्व लोक. पाहता तरी काय, श्री चक्रधर स्वामी तेथील मंदिराच्या चौकात बसलेले होते. वाघाने त्यांना काही सुद्धा केले नव्हते. हे पाहून लोक खूप आश्चर्यचकित झाले. एका माणसाला वाघ कसा काय भिला असेल, म्हणून लोक पाहायला लागली त्यांच्याकडे. त्यांना विचारू लागली, स्वामी स्वामी तुम्ही वाघाला कसे काय घाबरला नाहात? स्वामी म्हणाले, वाघाने पाहून मला डरकाळी मारली, पण मी घाबरलो नाही. मी त्याच्यापेक्षा प्रचंड आवाज मोठा केला आणि तो रात्रीच वाघ पळून गेला. स्वामी तिथल्या लोकांना म्हणाले, आता तो वाघ येत नाही, घाबरू नका, दररोज मंदिरात येत जावा. स्वामींनी सांगितलेले ऐकून लोकांना दिलासा मिळाला. स्वामींचा त्या लोकांनी जय जयकार केला.
त्यावेळेपासून ते गाव व मंदिर वाघाच्या भीतीपासून दूर झाले, मुक्त झाले. स्वामींना त्या लोकांनी गावात नेले. स्वामींचा ते सत्कार करू लागले, पण सन्मान करू लागले. स्वामींनी तो घेतला नाही. गावात हाताच्या उंजळीने भिक्षा मागितली. नदीच्या काठी गेले, एका खडकावर बसले. चक्रधर स्वामी भोजन करू लागले. भोजनाला सुरुवात केली त्याच वेळी त्या गावातील एक व्यक्ती म्हणजे तो एक व्यापारी आपल्या मुलाला घेऊन स्वामींकडे आला आणि सांगू लागला त्याच्या मुलाला काय त्रास होत आहे. त्याने सांगितले की त्याच्या मुलाला पिशाच बाधा झालेली आहे, तो सैरावैरा पळत आहे पळत होता, म्हणून त्याला साखळीने त्याला जखडून ठेवले होते. स्वामींनी प्रेमाने त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाले, आपल्या कृपादृष्टीने त्याच्या पिशाच बाधा दूर केली. चक्रधर स्वामींनी त्यांच्या साखळ्या सोडण्यास सांगितल्या. चक्रधर स्वामींनी आईचा हात त्याच्या पाठीवरती फिरवला आणि तो आपल्या भोजनास बसले. आपला प्रसाद स्वामींनी त्यांना दिला. त्यावेळेपासून त्या मुलाच्या भूतबाधा राहिल्या नाही. या दोन्ही ठिकाणी डाक राम सुकाळी या गावी स्वामींचे मंदिर आहेत. असे होते आपले सक्र चक्रधर स्वामी. सुखादुःखात सर्वांचे सहभागी व्हायचे आणि ह्याच प्रेमापोटी आपल्या चक्रधर स्वामींचा इतिहास खूप मोठा आहे. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन माहिती आपल्या महानुभाव पंथाबद्दल, श्री चक्रधर स्वामीबद्दल तुम्हाला सांगत जाईल. दंडोत प्रणाम. जय श्री चक्रधर स्वामी.